तुम्ही हात लावू नका, कारण तुम्ही तुकाराम शिकवणं म्हणजे लोणी जातं तळात आणि बुडबुडेच येतात वर, असंच काही असतं सर. कारण तुम्ही तुकाराम शिकवणं म्हणजे लोणी जातं तळात आणि बुडबुडे येतात वर, असंच काही असतं सर.
इथलं विद्रोही वगैरे पण टाकलं होतं.
तुकाराम कसा जगला, कसा मेला हे तुम्हाला माहीत नाही. तुकाराम कसा जगला, कसा मेला हे तुम्हाला माहीत नाही. पण या कॉलेजपासून दूर त्या शेतातल्या बांधावरती मी तुकारामाचं जिनं जगतोय आणि माझ्याबरोबर सारा समाज मुंबाजीसारखा वागतोय. न्याय तरी कोणाच्या दारात जाऊन मागायचा सर? नियतीनेही आमच्या रक्ताचा घोट किती शोषून शोषून प्यावा की शेताचा तुकडा नांगरता नांगरता आम्ही आमचं आयुष्य हे कायमचंच नांगरून घ्यावा. पिकाच्या मुळावर उठलेलं तण आम्ही चिमटून घेतो, खुरपून घेतो. सूर्य मावळेपर्यंत आमच्या कष्टाला अंत नाही, पण आमच्या घामावर समाजातलं किती तण पोचतंय याची कुणालाच कशी खंत नाही. मग अभंगातला तुकाराम मी समाजात उभा करतो तेव्हा, किंवा मनातला संताप मुठीत आवळून घेतो तेव्हा पुन्हा एकत्र येते मुंबाजीची सारी पिलावळ इंद्रायणीच्या काठावर आणि गाडलं जातं याही तुकारामला इंद्रायणीच्याच घाटावर. पण त्या तुकारामाचा खरा भूतकाळ आणि ह्या तुकारामाचा खरा वर्तमान शिकवण्याचा इथला प्रत्येक शिक्षक टाळतो, पण त्याने काहीच फरक पडत नाही सर. तुमच्यापेक्षा तुकाराम कुणब्याच्या पोरांनाच चांगला कळतो, तुमच्यापेक्षा तुकाराम कुणब्याच्या पोरांना चांगला कळतो. उंच वाढणाऱ्या झाडांनो, आता स्वतःच खुडून घ्या स्वतःचा शेंडा. जास्त उंच वाढाल तर उन्मळून पडण्याची भीती, कारण वादळी पाऊस होण्याची प्रत्येक चॅनलवर न्यूज आहे.
त्या झाडावरती उडी म्हणाला. हा तुकाराम.